पण आपण शेतातल्या भाजीची चव खरंच वेगळी असते. आता आम्ही नेहमी नेहमी शेतामध्ये भाजी बनवणार.
आजपर्यंत आम्ही कधीही अशी शेतातल्या चुलीवरची भाजी खाल्ली नाही किंवा अशी शेतात कधी भाजी बनवून खाल्ली नाही. मुलांची खूप इच्छा होती की आपण कधीतरी एकदा अशी भाजी बनवावी. मग रविवारची सुट्टी होती आणि सगळ्यांचा मूड झाला की आपण शेतात जाऊन भाजी बनवायची. तर मग काय, सगळी तयारी केली आणि आम्ही शेतात निघालो. तशी तयारी तर काही घरून पण केलेली आहे. बघा, इथे एक कांदा मी भाजून घेतला, खोबरं भाजून घेतलं. खोबरं, टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घेतलं. थोडंसं नाही बारीक झालं तर थोडंसं पाण्याचा वापर करायचा आणि बारीक वाटून घ्यायचं. आता इथे हे चिकन आहे, तर चिकन धुवायला आपल्याला शेतामध्ये पाणी भरपूर लागणार, त्यामुळे आम्ही घरीच हे धुवून घेतलं. एक चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि काही मसाले त्यामध्ये टाकले. आणि चिकनला अगोदर असं आपण मॅरिनेट करून ठेवलं तर चिकनला टेस्ट पण छान येते, त्यामुळे हे आम्ही अगोदर घरूनच करून घेतलं. म्हणजे 1-1.5 तास हे चांगलं मुरलं जातं. तर हे सगळं एकजीव करून घेतलं. हे एका डब्यामध्ये भरून घेतलं, म्हणजे आपण जाईपर्यंत ह्याला चांगलं असं ते मुरलं जातं. तर तोपर्यंत इकडे बघा, मी अजून दुसरी तयारी घेतली. भाजीसाठी पातेलं, काळा मसाला, तेल, मसाले, मीठ, कांदा, लिंबू, अद्रक, पाणी आणि भरपूर काही काही जे आपण ग्रेव्ही बनवलेली आहे ती, मग आपण चिकन बनवलेलं आहे ते, भाजीसाठी चमचा, पळी, बतई, काळी पेटी, काही रद्दी पेपर चूल पेटवण्यासाठी नाही पेटलं आणि आपल्या चपातीची भाकरीची चवड. चवड म्हणजे काय तर समजलंच असेल. आपण ज्या चपात्या भाकरी एकावर एक ठेवतो ना, त्याला चवड बोलतात. तर हे सगळी तयारी करून झाली, प्रत्येकाने सामान घेतलं, पाण्याचा जार पण इथूनच घेतलेला. शेताकडे निघालेलो आहोत. नमस्कार, मी स्वाती, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण शेतातल्या चुलीवरची भाजी पाहणार आहोत. चूल पेटवण्यासाठी सरपण काढलेले. शेतात सरपणाला काही कमी नसते. चूल पेटवण्यासाठी काही पाचट आणि सरपण घेतलेले आणि आता चुलीची तयारी करायची.
चूल करायची आपल्याला, भाजी करायची. हां. थांब थांब थांब, मी येऊ दे. मी आल्यावर ठेव. पलीकडे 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 तिकडे खाली येते. ठेव. अजून दोन पाहिजेत. दोन पाहिजेत, अजून दोन. आता इकडे दगड शोधायला चालू आहेत सगळेजण मिळून दगड शोध. हा, आणते दिसलं. हा, भरपूर झाले बघा दगड आता. हा. जारवर टाकशील. राजू, झाले का जमा सगळे दगड? चला आता चूल मांडा.
आता इकडे चूल करायला चालू आहे. मस्त अशी चूल तयार झाली शेतातली आपली चूल. मस्त याला असा खड्डा केलाय सरपण बसण्यासाठी. आणि हे असं हा, तीन दगडाची चूल ठेवा.
वरून दाखव असे असे तीन दगडाचे.
हा. त्यातली काडी पेटी काढा, ती रद्दी आणलेली कागद काढा.
नाही गरज कागदाची.
आताच कुठे पेटवायचं आपण?
पेटवायचे आता.
लागते तिकडे मागे करून. हां, हळूहळू.
काय खाली यायची बाबा ह्याच्यात.
हे कागद
ते लय झालं ते मोठं मोठं बारकं टाकायला पाहिजे.
कागद कागद ते
वेदांत,
झाली झाली.
बघून घे सर,
पेटली का?
पेटली.
असं जवळ.
असं इकडून बसलास का? समोर बसून पेटवावं लागते की. चला, तुमचीच आज भाजी. हा. चला, कोण बनवणार आहे? शेफ कोण आहे दोघांपैकी? हे आपण मॅरिनेट केलेलं मटण. मला पण नाही आता पेपर त्या दिवस.
चुलीवर पातेलं काळं होतं, त्यामुळे मी अगोदर त्याला माती लावून घेतलेली.
आता हे चुलीवर म्हणल्यावर हे लवकर आटत असते, गॅस सारखं कमी स्पीडवर नसते नाही. करा घरा बंद.
तर पण आणायचं का तिथलं बारक्या काढायचं?
काय गरज आहे आता? हाय केवढं बास होते. वास वेगळाच येतोय की इकडच्या भाजीचा. पेपर दिल्याचे मग इकडे मला टाकायचं कसं?
आपण चिकन अगोदर शिजवून घेतलं तर आपण जे घरी टाकलेलं साहित्य होतं तेवढ्यातच थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये हे चिकन शिजवून घेतलेलं आहे, बाकी काहीही टाकलेलं नाही आहे.
मला आधी करायला लागले का? आपल्यामुळे थांबायला.
चिकन शिजले तर चिकन मी त्या पातेल्यातलं प्लेटमध्ये काढून घेते. तर आता फोडणी घालायची, पातेल्यात तेल टाकले अगोदर.
हे आपण खोबरं अद्रक ते आणलेला तो मसाला.
दूर कमी होणार.
हे चांगलं तळून घ्यायचे.
ग्रेव्ही तळली गेली की हे असं तेल सुटतं बघा. हे बघा, हे असं दिसायलंय का?
दाखवा.
हे असं तेल सुटल्यासारखं होते. मग असं समजायचं की आपलं हे आता चांगलं भाजलं गेलंय. थोडा वेळ परतून घेऊ. हे बघा, हे छान परतलं गेले.
खोबरं लसूण ते चांगलं परतलं गेलं की काळा मसाला, तर इथे 3 चमचे काळा मसाला आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार वापरू शकतो. हा मसाला आहे चिकन मसाला आणि धना पावडरची एक पुडी आहे, तर त्यातलं पण थोडंसं टाकलेलं आहे. तर आता हे चांगलं थोडा वेळ परतून घ्यायचं आणि हे मसाले करपू नयेत त्यासाठी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, थोडं तळले गेले की म्हणजे आपले मसाले करपणार नाहीत.
आपला हे मसाला खाली करपल्यासारखा होतोय, त्यामुळं मग थोडंसं पाणी टाकायचं, मग मसाला करपत नाही आणि हे चांगलं भाजलं जातंय. थोडंसं पाणी टाकायचं, जे आपण फिकं पाणी काढलेलं असतं तेच टाकायचं. त्याला मस्त असं तेल सुटलंय.
हे सगळे मसाले तळून झाले की त्या ग्रेव्हीला तेल सुटतं, मग लगेच आपलं हे मसाले तळले गेले असं समजायचं आणि आपल्या नंतरचे साहित्य टाकायचं. जे मटण शिजलेलं आहे तर ते आम्ही याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आपल्याला जेवढी बनवायची त्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी वापरू शकतो.
हे बघा, ही आता आपली मस्त भाजी झाली. तर हे बघा, ही इथं प्लेट ठेवली, ह्याच्यामध्ये भाजीला कधी गरमच पाणी वापरायचं आणि आता हे गरम झालं की नंतर टाकायचं. तर हे गरम करून घेऊया आणि नंतर मग मीठ टाकायचं. मस्त सुगंध सुटलाय. काही म्हणा, पण शेतात असं चुलीवर भाजी करून खाल्लेलीच खरंच भारी असते. घरच्या भाजीचा असा कधीच वास सुटत नाही आणि होत पण नाही. आता इकडे बघा, हे दोघं जण बसलेत, इंतजार हो रहा है. आपण शेतातल्या भाजीची चव खरंच वेगळी असते. आता आम्ही नेहमी नेहमी शेतामध्ये भाजी बनवणार.
तयार आहे शेतातल्या चुलीवरची चिकन भाजी. तर चवीनुसार थोडंसं मीठ टाकले. मीठ आपण अगोदर पण टाकलेलं आहे, तर त्यानुसार हे मीठ टाकायचं. थोडीशी वरतून कोथिंबीर आणि भाजी झालेली आहे.
रानात आहे म्हणून आला. ए, चला ना.
भाजी झाली आणि सगळे जेवायला पण बसलेले आहेत. तर आता इथे ताटं बनवायला चालू आहेत. तर ताटं वाढत्या वेळेस पण अगोदर असं वरचा जो तरी असते तर ती सगळ्यांना अगोदर वाढवून घ्यायची आणि नंतर मग बाकीचे पीस, रस्सा, भाजी हे वाढायचं, म्हणजे व्यवस्थित वाढलं जातं.
कोर पडला.
हा, बस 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 बस, पुन्हा घेईन.
नाही, आणखी थोडं.
अशी भाजी घरी का करीत नाही? भाजी वेगळी दिसायली लेकरं.
काय कोरडं जरा परिसराचा हे रंग उतरलेला.
पोळायला इकडून.
बस झालं.
हे पिलू दे बाबाकडे, हे असंच ते चपातीचं.
ओके, पीस उचल.
चपाती.
म्हणजे होते सगळ्यांनी खाल्लं.
बरं, हा, राहू दे. ते कसं बघत आहे तिकडं.
द्यायचं नाही मम्मी.
या जेवायला तुम्हीही. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.